हत्ती, घोडे, बंदुका आणि माज घेऊन ते इथं आले. सगळं इथंच राहिलं, फक्त पराभवाची खबर घेऊन ते परत गेले. अफजल खानाचा अहंकार आणि आत्मा जिथं सांडला तो हा प्रतापगड. तुळजापूर, पंढरपूर उद्ध्वस्त करणाऱ्या आदिलशाहीच्या नजरेत भगवा गडावर नाही तर त्यांच्या उरावर फडकत होता. एकदा मराठ्यांचं सैन्य वाईच्या मोकळ्या मैदानात आलं की आपलं काम झालं असं खानाला वाटलं. पण माजलेला हत्ती रणात मारण्यापेक्षा गर्द वनात मारणं सोपं असतं हे राजाला माहिती होतं. जीवा महाला यांनी अंगावर घेतलेला वार आणि संभाजी कावजी यांनी धडावेगळी केलेली मान पाहताच झाडाझुडपात कत्तल सुरू झाली. प्रत्येक हलणाऱ्या झाडामागे एक मुडदा पडत होता. चालून आलेली प्रत्येक मान धडावेगळी होती, पण ठरल्याप्रमाणे गवताची पाती मात्र सुरक्षितच होती. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज हे एकमेव होते ज्यांनी हत्तीवरून युद्ध लढलं होतं, ते याच प्रतापगडावर. आपल्याकडे काहीच नसताना खिशात फक्त इच्छाशक्ती असेल तर साम्राज्य कसं उभारायचं हे दाखवायला शिक्षक पुढची पिढी घेऊन आले होते. 400 वर्षांपूर्वीची अवजारं आणि हत्यारं आज पण हर हर महादेव कानी पडायची वाट बघत आहेत. अफजल मारल्यानंतर गडावर एवढा रक्तपात झाला की विहिरीचं पाणी अक्षरशः लाल झालं. 5000 मारले, 3000 कैद झाले आणि अफजलची झुकलेली मान जिजाबाईंपर्यंत पोचली. स्वराज्याशी बेईमानी करणाऱ्यांना या कड्यावरून पोत्यात जिवंत भरून खाली टाकण्याची शिक्षा होती. चौथीच्या पुस्तकात पाहिलेला प्रतापगड आणि डोळ्यांसमोर असणारा प्रतापगड म्हणजे स्वप्नात पाहिलेला स्वर्ग प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहणं. त्या काळी बांधलेली बुरुज आणि तटबंदी पाहताना स्वराज्यातले दगड पण आपले कर्तव्य पार पाडताना दिसत होते. आयुष्यात चाकरी करायची एक संधी मिळावी, फक्त चाकर म्हणून ज्याच्या दारात बसावं त्याचं नाव राजा शिवाजी असावं.